<clears throat> तुला नाही, तुम्ही नाही, तुम्ही तर चांगले पोरा. याले चष्मा मोबाईल मुळे लागला. उभा राह, होय उभा राह, उभा राह.
उभा राह.
लय गोड पोरगा आहे, चप्पल काढून वर ये.
ये वर.
लय चांगला पोरगा आहे. माझ्या माझं कधी कधी युट्यूबवर पाहत काय, आता मजा येऊन राहिली, तू ऍक्शन करून राहिला,
कीर्तन.
माहिती हातात
तुला मजा येऊन राहिला काय? बंद करू काय? तू सांग, तू म्हणशील तर बंद करतो, तू म्हणशील तर चालू करतो. बोल ना, चालू करू, चालू ठेवू की बंद करू? चालू ठेवू ना. पहा किती चांगलं बोल, लय चांगलं आहे, आई बापाच्याही आवडीचा. हा आगाऊ नाही बाबू तुझ्यासारखा. तू तर असं वाटते हवा वादळात झाला तुझ्या मायले. याले खाली बस म्हटलं की हा खाली बसते. Sit down, stand up. बरं जसं म्हणेन मी तसाच आहे. तू पन्नास रुपये दे, घे बाबा, खिशात ठेव, मंदातल्या चैनीत नको खोलू, नाही तर काम ना. थांब ना, थांब ना, अरे ओ ओय ओय ओय, अबे थांब ना. पन्नास दिले तरी धोका द्यायला ले का मला? या हे आली पार्टी कोण्या गावची आहेत? गावातल्या जा काय हो, लहान लहान लेकरं घेऊन आल्या माया माया. कोण्या गावच्या आहेत?
टोली.
टो टोलीहून आले काय? बरं बसा माय. वा वा वा, बरं ओलावा पाहिजे ना बाबू. जसं तुम्हाला लेकरां याने गंमत बोललो बरं, राग नको येऊ देऊ. आजोबा हो ना, मजा येऊन जाते, कारण तुम्ही लेकरच तर उद्या घडता. हे कोणी डॉक्टर बनले, कोणी वकील झाले, कोणी अधिकारी झाले, हे बेटा तुमच्या मुलाईतूनच झाले ना. पण तुम्ही आले ना याबद्दल तुले राग आला का माझा? सॉरी. दोरी सोडली काय? अरे राहू द्या ना, बांधले तर राहू द्या ना. बायाले पहिल्यापासून बांधून ठेवलं, आताही बांधा तुम्ही, याच्या बाहेर जायचं नाही. नाही बांधा ना. पण बाबासाहेब आंबेडकर यायच्यासाठी संविधान खोलं करतात ना. धन्यवाद. करा हातवर एक मिनिट. ज्योतिबा बोलो भीमराया बोलो,
ज्योतिबा बोलो भीमराया बोलो,
शिवराया बोलो भीमराया बोलो,
शिवराया बोलो भीमराया बोलो,
बिरसा मुंडा बोलो अण्णा भाऊ बोलो,
बिरसा मुंडा बोलो भाऊ बोलो,
तुकाराम महाराज बोलो, जगनाळे बाबा बोलो,
तुकाराम महाराज बोलो, जगन्नाथ महाराज बोलो,
सेना महाराज बोलो, गोरोबा कुंभार बोलो.
सेना महाराज
भाऊ हे संत मायबाप आहे.
बोलो, रविदास बोलो, सेना महाराज बोलो,
बोलो रमाई माता की राष्ट्रमाता जिजाऊ की महात्यागी रमाई माता की
जय, जय, जय,
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, माता भीमाईचा,
विजय हो, विजय हो,
अंगात आणणाऱ्या आपल्या एखाद्या बाईचा,
गाडगे बाबा बोलो, तुकड्या बाबा
फर्रा खाणाऱ्या बाईचा. तुमच्या गावात शिल्लीत चालले का दादा? ओ दादा, तुम तो चले परदेस, हम परदेसी हो.
तू अपना
त्याले पाहिजे बरं, आजी जवळ गेला तो,
हो गए, हम तो चले परदेश परदेसी हो गए.
आजीकडे गेला. आजी तुमच्या जवळ तरी आला नातू. माय मला दोन नात आहेत माझ्या मुलाला, एकही नात जवळ येत नाही. काहून का येत नाही रे तुम्ही? आजोबा आजीकडे का जात नाही? काय खोटा बोलतल का? काय जात तू? आजोबा आजीले जवळ जायले तुम्हाला मोबाईल शिवाय तर दुसरं जमत नाही. शानपणा करते मी जातो, खोटा बोलतो. अबे मला मालूम आहे जात ना. आजकाल आजोबा झाले मोबाईल आणि टीव्ही झाली आजीबाई. आजोबा झाले आजकाल, आजोबा झाले मोबाईल, टीव्ही आजीबाई. आणि मोबाईल हातात असला की बाप ना आई येतात का काकू पोरग? चार महिन्याच्या लेकराच्या हातात मोबाईल दिला आणि तुम्ही मायाही मम्मी तशाचा तुम्ही जाणून देता त्याले कामधंदा झाला पाहिजे ना. मग ते जेवती नाही, अन्नही खात नाही मोबाईल शिवाय. आजोबा आजी जवळ नात नातू फिरकत नाही. आता काऊन गेला तो? इथं पर्याय नाही, घरी मोबाईल. अरे आजोबा आजी जवळ नात नातू फिरकतही नाही, म्हणून आजोबा आजीले घरात करमत नाही. माझ्या नातीवर कविता लिहिली मी. कलाकार आहे माई नात, नऊ वर्षाची आहे, पन्नास गाणे मोबाईलवर आहेत तिचे क्लासिकल. भीमाचेही गाणे इतके जोरदार म्हणते ते, भीमाचेही म्हणते, गवळणी म्हणते, भक्ती भावगीत म्हणते. वळण आहे आमच्या घरात तुकडोजी महाराजाचं भजन. ज्या घरात भीमाचे गाणे म्हणणाऱ्या बाहेर तिचे लेकरही गायक आहेत, हेही लिहून घ्या. आता गजाननचा पोरगा, आता याचा आवाज बाई सारखा आहे, बरं मी खोटं बोलीन तर आवाज आहे का? भीम चांदण्याची छाया,
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया.
आवाजाची क्वालिटी कशी आहे?
माऊलीची माया होता माझा भीमराया.
बरं तुम्ही म्हणाल बा टोल नाक्यावरचा असा,
चांदण्याची छाया कापुराची काया माऊलीची माया होता.
त्याचाही नाही. गजानन तृतीय पंथी नाही, छक्काही नाही. तीन लेकराचा बाप आहे हा. मला मी मोठा भाऊ असून दोनच लेकर आहेत मला, गजाले तीन आहे आणि आवाज बाई सारखा याचा आहे.
चांदण्याची छाया कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया.
अरे ज्याले माई म्हणतात आणि बापही म्हणतात असा एक आहे, बाबाच आहे, ज्याची आपल्या लेकरावर नजर होती बाबू माई सारखी.
जितला तारा देत होता थारा, माईचा भारा देत होता थारा, माईचा भारा देत होता थारा. भीमाई परी पिढ्या पिढ्यावरी, भीमाई परी
लाऊडस्पीकर मस्त आहे, गुरुदेव साऊंड डेकोरेटर.
पिढ्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया.
आणि आला काय नातू?
माऊलीची माया होता माझा भीमराया.
नाही ते एखाद्या बाईनं म्हणून दाखवा. कोण्या बाईला गाणं येते? एखादी राय उभी.
भजन मंडळातले असतील कुणी तर या,
महिला बुद्ध भजन मंडळ किंवा आपले महिला भजन मंडळी चालतात, बाया मस्त सुरेख म्हणतात, त्याचा आवाज गोड राहते, पण शरमतात ना?
असाल तर या.
नाही ना, येत नाहीत ना, शरमतात. तरी बाबासाहेबांनी एवढा अधिकार दिला तुम्हाला. आता तुम्ही परवा कार्यक्रम आहे आपल्या आठ तारीखला बुद्ध भीम गीताचा संगीतमय कार्यक्रम, फ्रेंड्स म्युझिकल ग्रुप भंडारा, सोळा गावचे कलाकार येऊन राहिले. मगा पत्रिका दिली होती, गेली ती पत्रिका कुठं. मी एवढा सुंदर कार्यक्रम आहे, सोळा गावचे कलाकार, नृत्यही आहे, गायिका आहेत, गायक आहेत, कवाल आहेत, शायरी आहे, सुंदर कलाकार आहेत. आम्ही काही कलाकार नाही, आम्हाला काही येत नाही, अडाणी आहो आम्ही, अशक्त म्हणजे बिना क्लासिकल आहो, काही ताल स्वर काही समजत नाही. हे तर तुम थांब रे, अय सरळ बस, चुप बस,
बोल ना, इकडे लक्ष द्या सर्वजण, एकामेकात बोल नका.
तू सायलेंट बस. त्याला होताना तुझ्या मायले त्रास दिला, आता काय आम्हाला त्रास देत का तू? सरळ बस, सरळ बसीन तर बिस्किट दे रे गजानन. उभा रे काळ शर्ट. हा, I love you. हा ठीक आहे. किती शांत आहे बरं, किती लहान आहे, याला कीर्तनाचं काय घेणं देणं. हे घे ट्वेंटी बस. मला आबाले अवघी सोय ठेवा लागते, म्हणजे मग लेकरं बसतात. करा हातवर. ज्योतिबा बोलो भीमराया बोलो, म्हणा ना म्हणा,
ज्योतिबा बोलो शिवराया बोलो,
म्हण बेटा. शिवराया बोलो भीमराया बोलो,
शिवराया बोलो भीमराया बोलो,
गाडगे बाबा बोलो.
तुकड्या बाबा बोलो.
अरे बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबाच्या कीर्तनात जात होते. भीमाच्या लेकराईनं जर शिवाजीचं नाव घेतलं तर काय लखवा होते काय तोंडाले? काही लोकांच्या डोक्यात हलकट हृदय आहे. काही लोक म्हणते आपणच कोण म्हणाव, आम्ही नाही म्हणत जय शिवराय. मग त्याच्याकडून तुम्ही काहून अभिलाषा करता जय भीम म्हणाव म्हणून? आता फूटभर तुम्ही पुढे या, फूटभर तेही पुढे येतात, आणि तेच शिल्ली मधलं वातावरण आहे. म्हणून या कार्यक्रमाले अवघ गाव मदत करते, तुम्ही त्याच्या भागवताली मदत करता. करा, भागवताले मदत केली तर काय देव तुमच्या घरात येऊन राहिला का? ज्याचं त्याले करू द्या. बाबासाहेबांना संविधानामध्ये लिहिलं ना बेटा, संविधानामध्ये लिहिलं ना, आपापल्या परीनं आपापली भक्ती करा, पण कोण्या देवाले शिव्या द्यायचा तुम्हाला काय अधिकार आहे? त्याला आपले व्याख्यान करणारी येते ना आपली झकमारी करून टाकते. जे सुशिक्षित लोक आहे, प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, जिथं ज्ञानाचा सागर आहे, ते लोक नाही देत देवाले शिव्या. हे उठले सुटले तुमची देवी बदमाश होती, तुमचा देव खराब होता, मग ते म्हणते तुमचा आंबेडकर असाच होता, त्यानं तुमच्यासाठी केलं. मूर्खपणा आहे ना. बाबासाहेबांना स्वतःसाठी केलं असतं तर आमदार कोण असतं भंडाऱ्यातलं? हाय उत्तर. तिसऱ्यांदा सत्य बोलतो, I M S Satyapal. कोण आहे आमदार? तू आहेस काय? कोण आहे गध्याचा बच्चा? त्यानं म्हटलं आमदार. तू आहेस काय आमदार? उठ तू, उठ उठ तू, नाही तर मी मी तुझ्या जवळ येऊन बसतो, तू उठत नाही. लय आगाऊ दिसून राहिला. तुला उठवल्याशिवाय मी उठत नाही. कार्यकर्त्याला विनंती राहीन की आले त्याला शानपणा करून राहिलं. आता करशील का डबल? ते तोंडातलं फेक बरं, तू फेक ते तोंडा आणि मग ये, मग ये बेटा. तुम्ही तिघही उभे काऊन राहता? कोण्या पक्षात घुसता काय? हे अवघ जग बसेल आहे. तुम्ही मागच्या लोकांना प्लॅटफॉर्म पाहा काय तुमचं? लोकाईले अरे बुद्ध विहारात आहे ना, तुम्ही काय बिअर बार मध्ये आहात काय? ये रे ये ना, तोंडातलं ते चिंगम फेक बघ. अवघ जग चुपचाप आहे. हेच वय कसं जगा, कसं जीवन जगा, यासाठी बुद्ध विहार आहे. समजला? नाही तर कोणाची पोरगी कोणी पोट्टी घेऊन पळून जाते आणि कोणी दारूत मरते कुत्र्याची मौत. देव माझा विठू
वडा माझी माझी आगळा देवा माझा विठू सावळा.
बिस्किट दे देव. अरे माझा भीमराव बाबाच असा आहे बाबू. बाबासाहेबाची आई पंढरपूरला जात आहे. मग बाबासाहेबांना भीमाईला सांगितलं, आई पंढरपूरला कायले जात? आपण सर्व जातीले एकत्रित आणण्याकरता बुद्ध विहार बांधू.
आता पा, तुकडोजी महाराजानं ग्रामगीतेमध्ये तथागताचा अध्याय टाकला आणि बुद्धावर लिहिलं, गोल लिहिलं. बस बेटा बस, आता चिंगम सोडून आला ना, जम इकडे होय ना, तू काय पोरगी आले का? तू आल्यावर लाईन मारीन कोणी? अभे बुद्ध विहारात या सर्व बहिणी आहेत, इकडे पाय बर तू, इकडे तिकडे दबला तो. तू टोलनाक्यावर जाता काय? छक्का होता का तू? मग ये ना इकडे. भारत माता की
जय.
म्हणून तर आपण दरबारात कोणी आलो बाबू? बुद्धविहारामध्ये. कशासाठी? त्याग शिकवण्या, त्याग घेण्याकरता. माय मावल्या, तुम्ही इथं का आल्या? बुद्धविहारात काय यावं लागतं? रमाईच्या जयंतीला काय आल्या? रमाईचा त्याग घ्या. फक्त माझी बहीण, माझी बहीण, माझा भाऊ, माझा बाप, माझी माय, माझाच नवरा, तेवढ्यात लंब्या नका हो. जरा हृदयाची विशालता करा. जर हृदयाची विशालता रमाई सारखी केली, भीमाई सारखी केली, बा बर रमाईच्या नवऱ्यानं केवढं मोठं कल्याण केलं, भीमाईच्या लेकरानं किती कल्याण केलं की तुमच्या गावातल्या सहा बाया ग्रामपंचायत मध्ये आहेत. तुमच्या नवऱ्यानं बसवलं काय ग्रामपंचायत मध्ये तुम्हाला? तुझ्या बापानं बसवलं काय ग्रामपंचायत मध्ये? नाही, तुझ्या नवऱ्याचं लय वजन आहे त्याच्यामुळं बसल्या काय? तुम्हाला तर पायातली ते काय म्हणत बाईनं बोला बरं, काय म्हणत ना म्हाताऱ्या बाया, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले काय म्हणत, उभं राहून सांग.
हा, ते मधले शब्द बोला,
एक बाईनं उभं राहून उत्तर द्या, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले हो ना, उभं राहून बोल ना, तशी नको बोलू ना.
ते मधले शब्द बोला लोक. हा, उभं राहून बोला, उभं राहून बोला, बोला, बरोबर आहे.
एखादी बाई उभी राहत सटकन, जे उभी राहीन मी तिचा सत्कार करीन, आणि ज्या भेकाळा तू गड्ड्यात जाऊन मर, मला काही घेणं देणं नाही.
हा,
अरे तुम्हाला बाहेर येण्यासाठी तर बाबासाहेबानं ना पोथी ना पुराण ना भेद पाहिजे,
ना पोथी भेद पाहिजे,
आज भारताला संविधान तुमची बाई इज्जत वाढायसाठी,
दान पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे. ना पोथी पुराण भेद पाहिजे,
आणि तुम्ही बोलत ना, एवढं दोरीच्या अंदर बंद केलं तरी.
भेद पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे.
म्हणून एखाद्या बाईनं सांगा, बायाले किती हलकट म्हणत की बाबू इले डोक्यावर नको घेऊ, पायातली काय म्हणत ते उभं राहून बोल,
हा बोला, मागले शब्द बोला बरं. उभं राहून,
उभं राहून बोल.
उभं राहून बोला ना, बरोबर आहे, फक्त उभं राहा ना.
खुर्चीवर बसली आणि बोलून राहिली, काय फायदा? याला काय उत्तर देणं म्हणतात.
बोलून राहिले फक्त उभं राहा, उभं राहा,
उभं राह, उभं राहूनच बोला लागेल तुम्हाला, नाही तर कीर्तन इथंच ब्रेक करतो. उभे राहा, एक बाई तरी उभी राहा.
राहण लवकर.
तुम्हाला हिंमत आली पाहिजे ना, म्हणून तर मी प्रबोधन करायला आलो की कधी हिंमतीन बायाले राहा एखाद्या बाईनं उभं.
तुमचा सत्कार करायचा आहे, उभं राहा फक्त तुम्ही. हो राहा ना.
अरे बायाचा हा बस एकच राहीन बाई.
हा
कोण राहिली बाई? हे पहिले की हे पहिले, दोन पैकी कोणती बाई उभी राहील? या तुम्ही या ना मॅडम. तुमची तब्येत एवढी चांगली असल्यावर तुम्ही तर घबरायलेच नाही पाहिजे. एका बुक्क्यात तर झाला दारू पिणारा लंबा देता करून तुम्ही.
तो माईक घ्या, माईक,
जय भीम, जय शिवराय.
तो माईक घ्या.
बोला मॅडम, काय म्हणत? जुन्या बाया म्हाताऱ्या, तुमची सासू नाही, जुन्या बुड्ढ्या. बाबू इले डोक्यावर नको येऊ, इले पायातली
हा
पायातली चप्पल पायातच राहू दे.
बंद केला ना तुम्ही. ओ भाऊ, भाऊ वाढव ना बे आवाज.
पायातली चप्पल पायातच राहू दे.
थोडा मॉनिटरला आवाज द्या, या माईकचा आवाज मॉनिटर मॉनिटरला.
हे घ्या, काय झालं? मोसम खराब करून टाकता तुम्ही लोक.
हा गुरुदेव, मॉनिटरला द्या आवाज त्याचा. हा बोला आता ताई,
पायातली चप्पल पायातच राहू दे.
नाही ना त्याला तो त्याचा याचा ओ बाई थांब ना, ओ माय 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 थांब ना.
आलाच नाही आवाज. नाही, अरे एक मिनिट, जाऊ नका तुम्ही. अरे जाऊ, तुम्ही जाऊ नका ना. ते माईक.
हे याचं भयाळ दे, ते फेक सायले फेक तिकडे. हे घे बाई.
हा बोला आता, बोला.
पायातली चप्पल पायातच राहू दे.
आणि थांब ना बाई, काहूनच एवढी गडबड करत?
जाऊ नका, सामान जाऊ नका तुम्ही, तुम्ही जाऊ नका ना.
साडी दे रे. तुला वाटलं मग मी मूर्खा हो काय? तुला तू गडबड काहून करतो? काय आडनाव तुमचे?
हा
संध्या जांगडे म्हणजे हो ना, पण कुणबी, तेली, माळी, बौद्ध, धनगर,
बोला बोला. हा
ढिवर, भोई, काय
महार महार.
बोला ना. महा
झाला महार पंढरीचा.
दरीनाथ हो झाला मा.
हा ताई कलर बदलो गळ्या, मीडियम म्हणजे दोन्ही कलर जुळते मुळते नाही.
बर,
नाही थांब राहू दे, चांगला आहे. बायाले साडी कलरची म्हणजे दोन तीन दुकानं पाहतात, पुऱ्या अलमाऱ्या चेकअप. बाई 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 थांब ना माय, तू गडबडच करून राहिली काय?
अरे तू
त्या पाया लागू मी?
तिकडे
एवढी गडबड काऊन करता ताई तुम्ही? किती शिकल्या? बारावी पास. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे काय बकरीचं दूध आहे का? येऊन जाऊन तीन खेप गेले.
आता या बायाच्या जीवावर येऊन राहिली बेटा की आपण उभं नाही राहिलो, आपली इज्जत झाली. तेच आहे ना, इज्जत घेता आली पाहिजे ना. धन्यवाद बाळा, वाघिणी सारखी आली.
बस आता कोणाला साडी दाखवायची नाही.
साडी दाखवू नको, हे बैकून टाकतात. हलकीच दिली आणि हलकीच आहे. कशी असो काका आहो ना मी तिचा की नेसली
माहेरची साडी नेसली माहेरची साडी
माता सावित्री
जोडी झाली.
बाई. ओ बाई, ओ बाई, लेकरा आली बाई. ओ बाई, हे लेकरू तुमचं आहे की तुम्ही आजी आहे?
उभं राहा,
आजी आहे की मम्मी आहे? हा, तुम्ही आजी आहे की मम्मी आहे?
बोला ना, बोला.
या मग इकडे त्याला घेऊन.
या या या
अरे लेकरू घेऊन आली हो, एवढं ओझ घेऊन आली मै लेक.
या या लवकर.
भीमराव की बेटी मैं तुझे.
बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ,
टाळ्या वाजवा. पाय रे बाबू, मायले किती त्रास होते. आणि झालं तुमच्या बायका आल्या की तुम्ही हम तुम एका कमरे में बंद हो. आणि माय बापानं काय वृद्धाश्रमात मराव काय बे चोट्टे हो.
भीमराव की जय भीम वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ,
मग माय बापाले वृद्धाश्रमात पाठवाल काय? हो किंवा नाही? माय बापाले वृद्धाश्रमात पाठवाल काय? ये बेटा पुस्तक घे.
भीमराव की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ,
वा वा, माय बापाले वृद्धाश्रमात पाठवणार नाही.
जय भीम वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराव.
म्हण रे म्हण रे. धन्यवाद. नातू नातं नाही बाई. पहिलं फर्निचर आहे की दुसरं आहे?
हा हा माईक घ्या, हा माईक घ्या ताई, घ्या माईक, बोला जवळ घ्या,
माईक
पहिला
पहिलीच मुलगी आहे का? कठीणच आहे. बरं दुसरं काय झालं? समजा दुसरी मुलगी झाली तर मग
बोला बोला बोला
होणार नाही.
पहिलीच, दुसरा होऊन देणे काही नाही. काय क्रांतिकारी वाघीण आहे तू बाई तू. बरं त्या हिरोचं काही ऐकलं की नाही? त्या मालकाचं म्हणणं काय आहे त्याचं तर ऐकायला लागेल. हा, मालकानं म्हटलं की नाही आपल्याला कुळाचा दीपक पाहिजे.
बोला.
मग
नाही म्हणत आहे, मुलगीच पाहिजे म्हणतात.
नाही म्हणत.
काय दादा
टाळ्या दादा. याले आवाज एक तर माईक चेंज करा किंवा दुसऱ्या सॉकेट मध्ये टाका, मॉनिटर लावा आलं पाहिजे.
रोग आहे का याले? गुरुदेव नावाला शोभलं पाहिजे ना.
पाच
त्याचा दमच नाही निघून राहिला. यांना जरा एवढं थंड काम लावून ठेवतो. गुरुदेवा जरा लक्ष द्या ना. ड्युटी पाय हो बाई, तू बोल बरं.
हो.
साडी दे रे. मग ठरलं काय दोघंही नवरा बायकोच एकावर? दे नवऱ्याला आवाज आले काय?
हा, ए माईक मध्ये नाव घ्या आणि बोला दादा.
थांब, याले बंद करू. हॅलो हॅलो हॅलो, सांगा ना हो.
दादा सोपते नाही तो द्या बरं कॉर्डलेस आणा तो तो आणा इथं आणा द्या.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढव डीजे.
थांबा, तो कॉर्डलेस देऊन राहिले.
त्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
हा घ्या, दे रोशन तो घे, पाच चेक करून घे. हॅलो. हा हा घ्या, तो घ्या ताई माईक. बोला, नाव घेऊन बोला. हा बोला बोला.
जोडप होणं, पैदा होणं मुश्किल आहे. एवढी वाघीण एकच पोरीवर. एंड ऑफ the
हा या
कैलास मेसराम.
Mesram आपल्याच पार्टीची दिसत बाई तू. भीमराव की बेटी मैं तो.
बेटी मैं तो जन्म वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जन्म वाली हूँ.
या कैलास भाऊ बाई, ओ बाई, तो कैलास पर्वतावर तर नाही गेला, संन्यास घ्या. ओ कैलास भाऊ या बाई. अ दीदी, किंमत नाही काय तुही काही? तू धर्मपत्नी आहेस ना?
हा
ओ कैलास भाऊ या ना राजा.
तुम्ही सोबत आले ना ताई?
तुम्ही याच गावच्या आहे काय ताई?
बोला.
अ ताई, तुम्ही याच गावच्या आहे काय?
पांढऱ्याच्या.
हा
त्या नवरा गेला कुठं? अजून कुठं तर नाही गेला ना? ओ कैलास भाऊ या ना. ओ जावाई,
या या बस.
अरे काही किंमत आहे की नाही तुम्हाला? तुम्ही नाही उठाल तर मी येतो तिथं.
या लवकर
या
या इकडे.
या या अहो या.
अरे बायको आहे ना तुमची, पळून आणला का इले तुम्ही? लग्नाची आहे ना भाई? लग्नात लग्न झालं ना भाई? हे काय हो मा, हे बिस्किट
हे घे. या दादा, कैलास दादा या लवकर.
या कैलास दादा.
मेसरामजी या.
तुम्ही बाई लग्न व्हायला आहे ना तरी इतकं लोक तर पळून आणते तरी येते
चला या, आता आले.
का व?
या.
मैं दौडा चला आया.
आया मैं भागा चलाया हो, तूने प्यार मुझको बुलाया,
कैलास भाऊ असं कसं राजा हे काय शोभते तुम्हाला? तुमची अर्धांगिनी आहे ना.
मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया हो.
या जावाई, मा पोरीले चांगलं वागो जा. आणि काऊन ते येऊन राहिले?
प्यार
एवढी हिम्मतवान बायको भेटली, ताकद नाही कोणाची तुम्हाला. अरे म्हणा, त्याने दोन बुक्क्यात मारून टाकते ते.
पण बुद्धाची असल्याच्यानं युद्ध नको तिले. किती चांगली पत्नी भेटली, भाग्य आहे त्या बाईचं की एवढा चांगला मालक भेटला.
हा, ते हार हार पडला हार.
शाल हार दे रे.
तो माईक खाली ठेवता एक मिनिट खाली ठेवू द्या.
हा
हा, इकडे पहा. अरे अरे ऐका पहिला जर ऐका ऐका.
अरे धर्मपत्नी आहे ना बायको. मी मी जीव देऊन टाकी,
सत्कार सत्कार करा.
आमचे नवनवीन व्हिडिओ
सर
बहीण माई लेक आहे ते,
बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
टाका गळ्यात टाका
तुम्ही जवळ या टाका.
आणि व्हिडिओला शेअर करा.
हा नाही नाही.
गळ्यात टाका गळ्यात टाका.